सर्वांना नमस्कार. हा आहे शैक्षणिक सत्र 2024-25चा वर्ग पहिलीचा विद्यार्थी गणेश दिनेश पवार. गणेश, आपण मागच्या आठवड्यामध्ये बेटा संख्या ज्ञान शिकलो. 1 ते 10च्या संख्या ओळखता येतात का तुला?
हो सर.
तर मला आता बोटांवर संख्या दाखव. आज शनिवार आहे, आज दप्तर आणलेलं नाही आपण आणि आता आपण कृतीचा अभ्यास करणार आहे. मला बोटांवर 1 दाखव, 1, 10 दाखव, 5 दाखव, 3 दाखव, 0 दाखव, 2 दाखव, 8 दाखव, 8 8 8, शाबास. 3 दाखव, 6 दाखव, 6 6 6 मोज आणि दाखव. शाबास, व्हेरी गुड, शाबाश.